साईडला ना रामशेज किल्ला आहे बरं का. आणि रामशेज किल्ल्याच्या समोर आपण एक पार्सल द्यायला आलो होतो. खूप मोठा असा संभाजी महाराजांका हा किल्ला होता बरं का. आणि औरंगजेबाला काय हा जिंकता आला नाही शेवटपर्यंत, हा इतिहासाच्या काळामध्ये तसाच राहील. आणि समोरच्या साईडला जंगल पा कसं आहे मित्रांनो, ज्यात वाघ, सिंह, लांडगे, कोल्हे बरेच असे प्राणी राहतात बरं का. आणि खूप असा घनदाट असं जंगल आहे इथं. समोरचा पूर्ण संपूर्ण किल्ला जर बघायचा ना मित्रांनो, हा जंगलाचा भाग आहे बरं का, एकदम अवघड असं जंगल आहे. आणि समोरच्या साईडला दोन कंपनी आहे. थोडासा आतमध्ये जाऊन दाखवतो मित्रांनो तुम्हाला बरं का आम्ही. हा पेठ रोड आहे आणि पेठ रोडला आपण एक पार्सल घेऊन आलो तो. थोडंसं आतमध्ये दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. इथून थोडीशी वाट आहे वरती जायला, चला जाऊया वरच्या साईडला बरं का. बघा मित्रांनो, आपण जंगल थोडंसं दाखवण्यासाठी ना इथं आलोय. मागच्या वेळेस त्या देरवाडीच्या डोंगरावर होतो बरं का आपण, देहरगड नाही का, त्या साईड त्या डोंगरावरती होतो. आता असं नॉर्मल तर थोडंसं पुढे येऊ राहिलो आपण. फक्त एक घनदाट जंगल थोडंसं दाखवू आपण. पुढे तो नंबर येईल, नंबर पर्यंत जाऊ आपण. महाराष्ट्राचा वन विभागाचं खातं आहे. आणि घनदाट असं जंगल बरं का, बांबू वगैरे बरेच असे झाड आहे इकडे. तर पुढे जाता येणार ना आपल्याला, कारण अक्षांश रेखांश वगैरे दिलेले तिथं नाही का. इकडं फक्त ना गाई चारणारे लोक येत असतात या साईडला. बघा असं घनदाट असा जंगल आहे. आणि पाठीमागच्या साईडला ना मित्रांनो, हा आपला रामशेज किल्ला आहे बरं का. या रामशेज किल्ल्याला लागूनच हा डोंगर आहे, खूप मासा मोठा डोंगर आहे बरं का. रामशेज किल्ला बा समोरच्या साईडला दिसतो आपल्याला. आणि हा जो रोड जातो हा पेठ रोड जातो डायरेक्टली, म्हणजे गुजरात हायवे म्हणतो आपण याला. नाशिकमधून त्याच्या तिकडे समोरच्या साईडनं गुजरात हायवे आणि गुजरातला जातो पेठ रोड म्हणून. तर पहिले इकडे कसे वाड्याच्या वस्तीचे घर होते ना पहिल्यापासून, म्हणजे पाडा वगैरे, मग ते पेठ राहायची, छोटं मार्केट, छोटा बाजार भरायचा. याला का अंजीर काय म्हणतो आपण याला, हे पण लागले का याला, काही जास्त दिसत नाही. करवंद, करवंदाचं झाड आहे मित्रांनो बरं काही, मग करवंद काही लागले नाही, तर थोडंसं पाण्याचं कमतरता असेल किंवा काय, पण थोडंसंच पुढं जायचा काही प्रयत्न करायचा नाही मित्रांनो आपला, कारण घनदाट असं जंगल आहे ते वरती. कारण वरच्या साईडनं काय येईल आणि कसं येईल हे काही सांगता येणार नाही, बरोबर आहे का नाही. मग त्याच्यामुळे आपली आपली सावधगिरी बाळगलेली बरी. उमराळे श्री काहीतरी दिलेलं आहे तिथं, परिमंडळ असं काहीतरी हे लावलंय, बोर्ड लावलाय. आणि अशा घनदाट जंगलामध्ये मित्रांनो इकडं कुणी येत नाही. आणि सगळं वन विभागाचं आहे बरं का, वन खात्यामध्ये सगळं. आणि असा सुंदर असा देखावा सायंकाळचा पाच वाजले आता. इकडे एक पिकअप वळाली नेमकी बरं का, पिकअप कुठं चालली काय माहिती नाही, वरच्या साईडला चालली असेल किंवा काय.
बघा सुंदर असा नजारा आहे. आणि एक पिकअप पण इकडे येऊ राहिली मस्तपैकी. आणि हे जाळलेलं आहे बरं का, बरंच असं डोंगराचा हे ना नजारा जाळलेला आहे, त्याच्यामुळं असं दिसतंय बा. असं जाळलेला याच्यामध्ये आपण इकडे काय सम पिकअपमध्ये कोणतरी माणसं आले बरं का. या डोंगराला जायला कुठून रस्ता आहे हो?
कुठं?
या रस्त्या रामशेज किल्ल्याला
इकून
त्या साईडने जावं लागेल का?
पायी जायला लागेल, गाडी नाही का?
गाडीने जात का?
ते गावातून जायला लागेल.
हां हां. तर नाही पिकअपमधून माणसं उतरले बरं का, न उतरून चालले त्यांच्या त्यांच्या घराला. ते इकडे वस्ती पण आहे, आम्हाला काही माहीत नव्हतं इकडे वस्ती आहे किंवा नाही. चला मित्रांनो, हा छोटासा एक व्हिडिओ आपल्याला टाकायचा होता, त्याच्यामुळं आपण आलो होतो इथं नाही का. करवंदाचे झाडं जास्त काय नाही, पण थोडेफार करवंद आहे बरं का इकडं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण करवंद खायला नक्की जाणार इथं. हा आशावाडी म्हणून गाव आहे आणि हा डोंगर रामशेजचा किल्ला आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं होतं रामशेजचा किल्ला आणि समोरच्या साईडला देहरगड म्हणून गड आहे, तो पण दाखवला होता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये ना आपण हा रामशेजचा किल्ल्याचा इतिहास आणि देहरगडचा तिकडचा इतिहास हा दोघ दोघं पण डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकू. चला आता आपली बाईक आपली वाट पाहतीये. हे दगड पा कसे पडले, कारण पाऊस ऊन वारा पावसामुळे ना जे झेज अंकुंचन प्रसरण पावतं ना मित्रांनो. हे गायपताचे झाड पा किती मित्रांनो, तर हे कसलं तरी झाड हिरवच हो राहिलं आता ते. चला आपल्याला नाराजी थोडीशी झाली, कारण करवंद खायला नाही भेटले. आपण करवंदाच्या आशेनं नव्हतं आलं, थोडं कामाकाजीचं आलो होतो नाही का. ते म्हातारं गेलं तिकडं चालत चालत बा, अहो येऊन इतक्यात दोन मिनिटात तिथं गेलं. म्हणजे डोंगरावरल्या माणसाचं असे खायसत राहते बरं का मित्रांनो. आणि त्या समोरच्या साईडला गाई पा कशाच चरताय, हे बघा थोडंसं झूम करून दाखवलं आम्ही नाही का. मस्त त्या चरायचं काम करताय. आता गवत काही हिरवं नाही, पण सुकं गवत कवय ना पोटा पाण्यासाठी लागतं नाही का. आणि इकडे समोरच्याच साईडला मित्रांनो त्र्यंबकेश्वर आहे बरं का. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्शन दाखवलंय. हा देहरगड आहे आणि इकडचा रामशेज किल्ला, आणि याच्या पाठीमागे जर गेलं मग त्र्यंबके आपला सप्तशृंगी मातेचा सप्तशृंगी गड. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो तिथं वाघाचं सिंहाचं क कुठलंही भय न बाळगते माणसं सरळ चालले बरं का डायरेक्टली. त्यांच्या हातामध्ये फक्त काठ्या आणि थोडंसं कुऱ्हाडी वगैरे ठेवले, कारण मग काही धोका वगैरे नाही उद्भवू त्याच्यामुळं. इकडे वानर वगैरे पण काळी मैना मग एक आपल्या याला पण म्हणत्या करवंदाला काळी मा काळी मैना म्हणता बरं का. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो धन्यवाद, खूप आ खूप आभार आहे आपले.
आणि सूर्यनारायणचं पण आता सूर्यास्त व्हायच्या मार्गावर आहे. चला पुन्हा आता दिवस उगवणार आहे सकाळ बारा चौदा तासानंतर. चला नमस्कार. कारण हा रामशेज किल्ला आहे. हा रामशेज किल्ल्याचा इतिहास आपण लिंक मध्ये टाकलेला आहे. व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो, खूप असा इंटरेस्टेड व्हिडिओ आहे. हे याच्यात काय रे असं हिरवं झालंय? ते नदी होते ते नाही, पण ही ही वेगळंच काहीतरी है ना. थर आला एक त्याला डायरेक्ट. ए पण पाणी तीर्थ जबरदस्त आहे बरं का. सकाळी असे.